नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत खरूस ते ब्राह्मणगाव रस्त्याचे काम अर्धवट. उमरखेड तालुक्यातील खरूस ते ब्राह्मणगाव रस्त्याचे काम महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत असून ही ग्रामीण भागातील जीवनवाहिनी आहे, परंतु हा रस्ता जीवघेणा झाला आहे. अशीच दुरवस्था खरूस ते ब्राह्मणगाव रस्त्याची झाली आहे. हा रस्ता नऊ किलोमीटर असून याची किंमत सहाशे सत्तावीस पॉईंट झिरो तीन लक्ष असून एकीकडे शासन लाखो रुपये खर्च करून लोकांना ह्या योजना राबवत आहे, परंतु लोकांना चांगले रस्ते मिळत नाहीत. या रस्त्याचे काम अर्धवट करून ते थातुरमातुर कसेही केले आणि शासनाला चुना लावला, परंतु या रस्त्याच्या दुरुस दुरवस्थेमुळे शालेय विद्यार्थी, शेतकरी यांना चिखलमय रस्त्यातून जावे लागत आहे. शासनाने ठेकेदार व कर्मचारी यांना लाखो रुपयाचे काम दिले, परंतु ते संगनमताने रस्त्याचे काम अर्धवट केले व ते काम पूर्ण करावे असे गावातील ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच व इतर ना गावकरी म्हणत आहेत. यामध्ये श्रीराम पाटील वानखेडे, सखाराम दत्तराव गायकवाड, निलेश बोरकर, स्वप्नील वानखेडे, दत्तराव वानखेडे इत्यादी जणांनी खरूस ते ब्राह्मणगाव रस्त्याची दुरवस्था मांडली. पाहूया आपण त्यांच्या प्रतिक्रिया.
हां, आपलं नाव काय?
अं, ग्रामपंचायत कार्यालय खरूस बुद्रुकचे सरपंच सखाराम दत्तराव गायकवाड.
हां.
हे मी या मुख्यमंत्री फंडातला स ब्राह्मणगाव ते खरूस रोड आहे, ते डांबरीकरण होऊन दोन महिने झालेले आहेत.
हं. हां.
अं, त्याच्यामुळं या अपुरा रस्ता ठेवलेला आहे त्यानं सिमेंट रोड.
बरं.
आम्ही वारंवार त्याला फोन लावून ते होत होत म्हणते माझं बिल निघालं नाही, मग मी त्या रस्ता करू शकत नाही बिल निघल्याशिवाय, असं त्याला म्हणत आहे ते.
हां. हां. बरं बरं.
आणि इथं पाण्याचे डव साचत आहेत, लेकरायला ज- शाळेत जाण्यासाठी त्रास होत आहे, शेतकऱ्याला जाण्यासाठी त्रास होत आहे, बाया माणसं पडायले शे या रोडवर.
हं. बरं बरं. ठीक आहे.